नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचा पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत असा. आज कसली रेसिपी नाही असा. आजचो ह्यो जो व्हिडिओ असा तो असा मी बुधवारच्या बाजारात गेलेले, आमच्या कुडाळच्या पावसाच्या आधीचो बाजार म्हणून करूक गेलेले आहे आणि स्पेशल गेलेले आहे सुके मासे आणूक. तर तिकडे काय काय मासे घेतले ते तुमका मी दाखवते. काय आहे ना मंडळी, पावसात जरा मासे कमी मिळतात, बोटी घालत नाही माशाचे, तर त्याच्यामुळे सुके मासे साठवून ठेवचे लागतात, तर तेच आणूक मी स्पेशल गेले. चला तर मग बघूया कसले कसले सुके मासे मी घेतले ते.
बांगडे कसे?
बांगडे हे 8, हे 4.
शंभराचे चार. ते आठ पण बरे हो. बारके बारके ना?
गाडी सुंगट आहे हो.
ते बांगडे दी माका. आणि तो गोल मग अर्धशे.
माझे घे 50. कशी की दोडे?
एक नको, अर्धच दी.
हे खायचे मासे हे हे. बळे बळे बळे. आणि हे वाले किलो कसं तो? किलो 600.
आणि हे मोठे बांगडे दी.
हे 100.
तर सांगल्यान चार शंभराचे, पण एक वरचो घातल्यान हे बघा पाच दिल्यान. तर असे आम्ही हे बांगडे घेतले शंभराचे पाच. माशाच्या किमती ऐकून ऊन मला जा लागा होता, त्याच्यामुळे आणि चक्कर येऊ लागली, कारण ओले मासे ताजे मासे तरी स्वस्त म्हणाक होय, तर सुके मासे खूपच महाग होते. तर मी ऐकलं अशात किलोचो हिशोब 500-600च्या वर होतो. तर आम्ही घेतले बांगडे, त्याच्यानंतर थोडेसे दोडकारे घेतले. आणि हे असं ते बघा काय दिसतात तुमका दाखवत आहे. हे का म्हणतात सोडे. सोडे म्हणजे ना मंडळी, कोलंबी जी असताना ती पूर्ण न सुकवता सोलून सुकवतात, आतला जो मऊ भाग असता तो सुकवतात. आणि ह्यो जो गोलमो दिसतो ना जाड बारीक, ह्यो गोलमो म्हणजे पूर्ण कोलंबी असता, सालासकट, वरच्या कवचासकट. पण सोडे काय एवढे काय खास लागणार नाही जेवढं गोलमो लागता, त्याच्यामुळे सोडे आम्ही घेतले नाही, गोलमो घेतलो जाड बारीक.
तो कसला मासा असता गे? कसं तो? 200चे तीन.
200चे तीन का आपल्याक परवडणारे नाही होते, त्याच्यामुळे फक्त अशी फेरी मारली आणि आम्ही बाजारातनं बाजूक वळलो गेलो आणि थोडासा घेतलो जाडा मीठ 2 किलो. त्याच्यानंतर बाजार तुमका दाखवते. मच्छी मार्केटात आमच्याकडे अशा प्रकारे मातीची भांडी मिळतात, बुधवारचे स्पेशल येतात सुरकुला घेऊन आणि बरी असतात, स्वस्त असतात. माझ्याकडे असल्यामुळे ऑलरेडी मी काय घेऊक नाही नवीन. त्याच्यानंतर टोपले होते, ते फक्त विचारले, मस्त दिसा होते टोपले होते. त्याच्या बाजूक तुमका लग्नाचं साहित्य दिसता बघा, रवळी पडली असा काय काय.
तर अशा सगळो बाजार बुधवारचो ह्यो भरता आणि गावठी बाजार. काय काय जण भजी खाऊक पण जातात, आम्ही नाही गेलो, गरमी मरणाची होती. नारळ होते स्पेशल कोकणातले, त्याच्यानंतर झाडू होते वळलेले, हिराचे झाडू आणि सगळं असं गावठी बाजार होतो. सगळ्या प्रकारची दळाची कडधान्य होती, आगळू दिसा होतो, मिरची दिसा होते गावठी, सोला होती, आगळ दिसा होतो आणि सगळ्या प्रकारचा गावातल्या लोकांनी गावात घराकडे जी लोकं उत्पन्न घेतात ताही या बाजारात विकूक आणतात. त्याच्यातूनच त्यांचा उत्पन्नाचा साधन हा जा असा आता उपलब्ध होत असतं आहे बघा. तर तेलसुद्धा होता काढलेला. तर असं ह्यो गावठी बाजार आणि त्याचबरोबर पूर्ण बाजार भरलेलो. कांदे बटाटे, आपण साठवणीचे कांदे घेतो. त्याच्यानंतर अळी घालूच्यासाठी थोडी ही बिया घेतलो, तवशाची, कारल्याच्या पडवळीची आणि अशी सगळी बरीच काय. तर अशा प्रकारे बाजार फिर फिर फिरलो, उन्हान टकली तापली, तशी गेलो कोल्ड्रिंक हाऊसमध्ये आणि मस्तपैकी पिलो सरबत. जीवाची शांती झाल्याबरोबर इलो घराक. तर बाजारातून आणलेले सुके मासे मी काय केले, कसे साठवले, तर सगळा तुमका मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतले. त्याच्यासाठी बघत रहा पूर्णब्रह्म. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.